राज्याचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे. यात महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक मांडलं जाण्याची शक्यता आहे. जनसुरक्षा विधेयक का महत्त्वाचं आहे? समाजासाठी हे विधेयक कसं उपयुक्त ठरणार आहे? संविधानाचं रक्षण आणि लोकशाहीचं सक्षमीकरण यासाठी जनसुरक्षा विधेयक किती महत्त्वाचं आहे याचा घेऊयात एक आढावा. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय Prahaar Newsline. Maharashtra जनसुरक्षा विधेयकावरून उलटसुलट चर्चा सुरू आहे. अनेकांचा जनसुरक्षा विधेयकाला विरोध आहे तर काहींचा पाठिंबा आहे. मात्र काहीही असो, जनसुरक्षा विधेयक हा एक असा कायदा आहे जो समाजातील अस्थिरता आणि द्वेष पसरवणाऱ्या विचारसरणीवर अंकुश ठेवू शकतो. हा कायदा संविधानाच्या रक्षणासाठी आणि लोकशाहीच्या सक्षमीकरणासाठी उपयुक्त आहे. त्यामुळे बेकायदेशीर कारवाया प्रतिबंध सुधारणा कायदा म्हणजेच अनलॉफुल ॲक्टिव्हिटीज प्रिव्हेन्शन ॲक्ट UAPA आणि भारतीय न्याय संहिता म्हणजेच BNS कायदा असतानाही जनसुरक्षा कायदा महत्त्वाचा आहे. महाराष्ट्र सरकारनं जुलै 2024 मध्ये आणि नंतर डिसेंबर 2024 मध्ये महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक विधानसभेत सादर केलं. या विधेयकाचा उद्देश समाजात अस्थिरता, तेढ आणि हिंसा पसरवणाऱ्या विचारसरणीवर तात्काळ कारवाई करणं हा आहे. काही संघटना आणि व्यक्ती संविधान, सार्वभौमत्व आणि राष्ट्रीय एकात्मता नाकारतात. अशा गटांवर नियंत्रण ठेवण्यासाठी हा कायदा आवश्यक आहे अशी सरकारची भूमिका आहे. तसंच जनसुरक्षा विधेयकामुळे पोलिसांनाही वेगानं कारवाई करता येणार आहे. त्यामुळे समाजात तेढ निर्माण होण्याऐवजी लगेचच शांतता राखता येणार आहे. UAPA आणि BNS हे राष्ट्रीय स्तरावरील कायदे आहेत, मात्र त्यांच्या अंमलबजावणीत काही मर्यादा आहेत. UAPA अंतर्गत कारवाईसाठी केंद्र सरकारची परवानगी आणि NIAचा तपास आवश्यक असतो. त्यामुळे ही प्रक्रिया वेळखाऊ ठरते. तर BNS मुळे हिंसाचारावर नियंत्रण मिळवता येत असलं तरी विचारसरणी आणि संघटनांवर मोठा प्रभाव निर्माण होत नाही. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक शहरी नक्षलवादाला आळा घालणं आणि त्वरित कारवाई करणं यासाठी सक्षम ठरू शकतं. जनसुरक्षा विधेयक संविधानाचं रक्षण करतं. यात कोणत्याही धर्म, जाती किंवा पक्षाला लक्ष्य केलं जात नाही. जो कोणी संविधानाला नाकारेल, समाजात हिंसा किंवा अराजकता पसरवेल त्याच्या विरोधात कठोर कारवाई करता येईल. त्यामुळे लोकांचा संविधान आणि कायदा यांच्यावर विश्वास अधिक दृढ होईल. या विधेयकावर विरोधक आणि सामाजिक संघटनांकडून टीका होते. त्यांच्या मते यातील व्यापक व्याख्या आंदोलक, पत्रकार किंवा लेखकांना अडचणीत आणू शकतात. मात्र सरकारने हे विधेयक लोकशाही विरोधी नसून संविधानाच्या रक्षणासाठी आवश्यक आहे अशी भूमिका मांडत आहे. जनसुरक्षा कायदा झाला तर समाज सुरक्षित राहण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे आणि या कायद्याचा वापराबाबत सरकारही पारदर्शक आहे. त्यामुळे जनसुरक्षा विधेयक मंजुरीनंतर त्याची अंमलबजावणी आणि परिणाम काय होतील याकडे आता सर्वांचं लक्ष आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.